दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून आता अमेरिकेतून सुद्धा टीकेची झोड उठतेय. न्यूयॉर्क टाइम्सकडून ट्रम्प यांच्यावर टीका करण्यात आली आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याची टीका करण्यात आली आहे. भारताच्या भूमिकेचं सुद्धा न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक करण्यात आलंय. ट्रम्प यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेत टीकेची झोड उठली आहे. दोन्ही देशांना विश्वासात न घेता ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केल्यानं आता ट्रम्प यांना लक्ष्य करण्यात येत आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय. अशा मथळ्याखाली न्यूयॉर्क टाइम्सनं ट्रम्प यांना लक्ष्य केलंय. तसंच द्विपक्षीय पद्धतीनंच तोडगा काढण्यासाठी भारत नेहमीच आग्रही असल्याचं म्हणत न्यूयॉर्क टाइम्सनं भारताच्या भूमिकेचं कौतुक सुद्धा केलंय. दरम्यान न्यूयॉर्क टाइम्सनं काय म्हटलंय पाहूयात. भारताकडून पाकिस्तानच्या आण्विक शस्त्र भांडारावर मारा. भारताकडून आण्विक शस्त्र भांडार लक्ष्य झाल्यानं ट्रम्प यांनी मध्यस्थी केली. ट्रम्प यांच्या मध्यस्थीवर भारत नाराज आहे. दोन्ही देशांना विश्वासात न घेताच ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली. द्विपक्षीय पद्धतीनंच तोडगा काढण्यासाठी भारत नेहमीच आग्रही आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्यानं हस्तक्षेप केल्याचं उघड झालंय. पाकिस्तानच्या मुद्द्यावर अमेरिका आणि चीनची एकच भूमिका आहे.